शिरपूर विधानसभेची मतमोजणी ही सुरू आहे आणि या ठिकाणी विकासाला प्रतिसाद देताना हे शिरपूर शहराचे, शिरपूर विधानसभेचे नागरिक हे दिसून आलेले आहेत. दुसऱ्या फेरी, तिसऱ्या फेरी अखेर एकूण काशीराम वेचान पावरा यांना लीड हा 12,953चा होता, तर चौथ्या फेरी अखेर काशीराम वेचान पावरा यांचा लीड हा 18,138ने वाढलेला आहे. मी दुसऱ्या कोणत्या उमेदवाराची मतदाराची संख्या न सांगता डायरेक्ट काशीराम वेचान पावरा यांच्या मतांची तुम्हाला संख्या सांगतो आहे. त्यांचा लीड हा 18,138 चौथ्या फेरी अखेर चाललेला आहे. चौथ्या फेरीचा हा निकाल 18,138 मतांना भारतीय जनता पार्टीचे उमेदवार काशीराम वेचान पावरा हे पुढे आहेत.